नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी यश आपलं Yash sheti diary या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण कांदा पिकासाठी कोणते खत आणि कधी आणि किती वापरायचे सविस्तर पाहणार आहोत. कांद्यामध्ये सगळ्यात मोठी चूक म्हणजे सगळे खत एकाच वेळेस देणे. यामुळे वाढ थांबते आणि कंद नीट तयार होत नाही. तर कांदा पिकासाठी दोन टप्प्यात दोन डोस देणे हे गरजेचं आहे. कांदा लागवडीनंतर 10 ते 15 दिवसांनी पहिला डोस आणि 30 ते 40 दिवसांनी दुसरा डोस. तर आपण पाहणार आहोत 10 ते 15 दिवसांनी पहिला डोस कोणता द्यावे आणि कशा रीती द्यावी. तर तुम्ही चला पहा. तर तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो, हे आहे 20-20-0-13 जय किसान या कंपनीचे. यात 20% नायट्रोजन, 20% फॉस्फरस आणि 13% सल्फर आहे. GR mixture of humic acid हे कांद्याची मुळं वाढण्यास खूप मदत करते. आणि त्याचबरोबर आपल्याला द्यायचं आहे सल्फर 10 kg दाणेदार या सल्फर 10 kg द्यायचं 90% ग्रेडवालं. शेतकरी मित्रांनो, मायक्रोन्यूट्रिएंट द्यायला विसरू नका. झिंक, बोरॉन आणि मॅग्नेशियम हे सूक्ष्म अन्नद्रव्य असणारे 10 ते 15-20 दिवसातून एकदा द्या. आणि महत्त्वाचं चाललं, जास्त खत म्हणजे जास्त उत्पन्न नाही शेतकरी मित्रांनो. प्रमाणात आणि वेळेवर खत दिलं तरच फायदा होतो. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. अशीच नवीन नवीन शेती माहितीसाठी बेल आयकॉन ऑन करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.